उपोषणकर्त्याची तब्येत खालावल्याने सामान्य रुग्णालयात दाखल, तूर्तास आंदोलन स्थगित. नमस्कार, मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. माहिती अधिकार व सामाजिक कार्यकर्ते प्रदीप पोपटराव मोरे यांनी गुरुवारी सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव यांच्या विरोधात चौथ्यांदा बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. मोरे यांनी अनेक भ्रष्टाचाराचे आरोप लावत सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव येथील बचत रकमेत दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या कालावधीत तीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार तसेच कार्यकारी अभियंते ठेकेदारांना मनमानी पद्धतीने निधी वितरण व माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती देण्यास टाळाटाळ आणि कुसुंबा रोड फुलेनगर ते दसाणेपर्यंतचा रस्ता काम निकृष्ट दर्जाचे असल्याची चौकशी अद्याप पूर्ण झाली नसल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग त्याच रस्त्यावर दुसऱ्यांदा निधी खर्च करत आहे, असा आरोप मोरे यांनी लावला आहे.
नंतर घ्या ते त्यांच्या त्यांच्या हातात. राजू, ते बाटलीमध्ये काढून दे ज्यूस.
या सर्व आरोपांवर ए सी बी म्हणजेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे चौकशीची मागणी करत मोरे हे उपोषणावर बसले होते. दरम्यान दुसऱ्या दिवशी त्यांची तब्येत खालावल्याने पोलिसांनी मध्यस्थी करत त्यांचे म्हणणे ऐकून घेतले
प्रदीप पोपटराव मोरे, सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता,
व त्यानुसार उपचार घेण्यासाठी विनंती केली. प्रदीप मोरे आपल्या म्हणण्यावर ठाम होते व उपोषण मागे घेण्यास तयार नव्हते.
काल सहा सहा दोन हजार चोवीसपासून बेमुदत आमरण उपोषणाला सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विरोधात उपोषणाला सुरुवात केली होती.
आरोग्य विभागाच्या पथकाने त्यांची वैद्यकीय तपासणी केली असता त्यांना उपचाराची गरज असल्याने निदर्शनास आणून दिले.
परंतु कालपासून बेमुदत आमरण उपोषण चालू असताना माझी तब्येत खालावली.
त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी I P S Suraj Gunjal, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांनी मोरे यांची समजूत काढत त्यांना उपोषण मागे घेण्यास तयार केले.
तर डी वाय एस पी गुंजाळ साहेब या यांच्या विनंतीला मान देऊन
यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अली इनामदार हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
स्वतःची तब्येत चांगली पाहिजे, तर तब्येतीची काळजी त्या त्यांच्याकडे डॉक्टरांचा रिपोर्ट आल्यानंतर त्या ॲडमिट सांगतायत, तर मी पहिले उपचार घेतो. उपचार घेण्यासाठी मी माझं उपोषण तुर्तास स्थगित करतोय आणि पंधरा ऑगस्टपर्यंत या पत्रावर ठोस काहीतरी यांच्या वरिष्ठांनी, प्रादेशिक अभियंता, त्यानंतर अधीक्षक अभियंता, मंत्रालयातले मुख्य सचिव, सार्वजनिक बांधकाम खात्याचे सचिव यांनी जर नाही यांच्यावर ए सी बी मार्फतीने कारवाई केली या मुद्द्यांना धरून, तर मी येणाऱ्या पं दोन हजार चोवीस रोजी यांच्या दालनात म्हणजे पोर दालनातच किंवा पोर्चेमध्ये उपोषण या अशाच पद्धतीने बेमुदत आमरण उपोषण करणार आहे. आता मी गुंजाळ साहेबांच्या विनंतीला मान देऊन तुर्तास स्थगित करतोय आणि पहिले उपचार घेतोय, पहिले तब्येत बरी करतोय.
उपोषणकर्ते प्रदीप पोपटराव मोरे यांनी सांगितल्याप्रमाणे तीस करोडपेक्षा अधिक रकमेचा भ्रष्टाचार दोन हजार सतरा ते दोन हजार वीसच्या कार्यकाळात झाला आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं?
अ, याबद्दल मी जास्त काही सांगू शकत नाही, कारण की हा विषय फार जुना विषय आहे, आठ वर्ष नऊ वर्ष जुना विषय आहे आणि त्याच्यावर काही चौकशी असेल तर ती वरिष्ठ स्तरावर चालू आहे आणि ती त्यांच्या स्तरावर चालू असल्याने माझ्याकडनं अ, कोणतंही वाक्य भाष्य करणं ते चुकीचं होईल. ज्यावेळेस कार्य कार्यवाही त्याच्यावर पूर्ण होईल तर ती जनतेसमोर येईल ती पुढे. पुढचा प्रश्न.
कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव हे ठेकेदारांना मनमानी पद्धतीने निधी वितरित केला आहे. कार्यकाळ दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस.
अ, हे बोलणं थोडंसं काय म्हणतात त्याला, हे अतिश अतिशयोक्ती आहे, कारण की कोविडपासून पैसेच येत नाही आहे, निधी शासनाकडे जास्त उपलब्ध नाही आहे, फार कमी प्रमाणात निधी उपलब्ध होतो, तर सगळ्यांना न्याय द्यावा लागतो. आणि कार्यकारी पद्धत कार्यकारी अभियंता ही पद अशी आहे की एक दोन लोकांना पैसे देणं आणि चार लोकांना पैसे देणं हे काही त्यांना पॉसिबल होणार नाही, कारण की सगळ्यांना न्याय द्यावा लागतं. त्यामुळे हे म्हणणं थोडंसं अशी अतिशयोक्ती वाटते आणि त्यांच्याकडे तसं काही पुरावा असेल तर त्यांनी सादर करावं.
माहिती कायद्या <clears throat> माहिती अधिकार कायद्याअंतर्गत जनमाहिती अधिकारी देतच नाही सार्वजनिक बांधकाम विभागाचे.
हेही बोलणं थोडंसं अतिशयोक्ती आहे, कारण की वारंवार जे तक्रारदार आहेत फक्त एकच नाही आहे, मालेगावमध्ये भरपूर लोक तक्रारदार असतात आणि भरपूर लोक माहिती मागत असतात, तर प्रत्येकाला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करतो आणि प्रत्येकाला त्यांची अपेक्षित जे काही त्यांना माहिती पाहिजे असते ती आम्ही द्यायचा प्रयत्न करत असतो. जे आमच्याकडे उपलब्ध आहे ती माहिती आम्ही देऊ शकतो, जी उपलब्ध नाही आहे तर तसंही आम्ही त्यांना कम्युनिकेट करतो.
कुसुंबा रोड फुलेनगर ते दसानेपर्यंतच्या रस्त्याचे निकृष्ट झालेल्या कामाची चौकशी बाकी असताना तेथे रस्ता बनवण्यासाठी दुसरा निधी खर्च करत आहे.
दुसरा निधी कोणता आहे मला नाही सांगता येणार. तिथे नॅशनल हायवेचा रस्ता पहिल्यापासून मंजूर होता एवढं मी सांगू शकतो.
तर या वरील चा म्हणजे जे चा चार मुद्दे आम्ही तुम्हाला सांगितले त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने अँटी करप्शन ब्युरो मार्फत चौकशी करावी असं त्यांची मागणी होती. मुख्य मागणी त्यांची तीच आहे.
तो विषय आमचा नाही आहे. अँटी करप्शन ब्युरोकडे आम्ही थोडी स्वतः मागणी करणार.
इनामदार साहेब,
प्रदीप मोरेंनी मागणी केलेली.
तर ती आमच्याकडे केलेली, आमच्याकडे करून काय उपयोग नाही ना.
नाही, यांनी जे आरोप आपल्या विभागात केलेले आहे, माहिती मिळत नाही, कामाची जास्त जास्त प्रमाणात चाललेले आहे आणि काही आरोप असा आपल्या विभागामध्ये लावत आहे की कामाच्या अगोदर बिल निघून जाते, कामा निष्कृत दर्जाचे होते पण त्याची चौकशी होत नाही, ठेकेदारावर काय कायदेशीर कारवाई होत नाही, असं आपल्या विभागामध्ये पण चालू आहे.
हम्म. हम्म. परत मी आपल्याला फार प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की ठेकेदाराला ॲडव्हान्समध्ये बिल देण्यासाठी कोणतीही तरतूद नाही आहे. ॲडव्हान्समध्ये बिल देणं देण्यासाठी निधीच उपलब्ध नाही आहे आपल्याकडे. जे कामं झालेली आहे आज मालेगावमध्ये, आपल्याला मी सांगू शकतो एवढं की भरपूर आमचं काम जे झालेलं आहे त्याचे भरपूर पैसे अजूनही शासनदारी देणं बाकी आहे. जेव्हा पैसेच येत नाही आहे आणि जे काम झालेले आहे त्यांनाच आम्ही पैसे देऊ शकत नाही, तर इतरांना आम्ही ॲडव्हान्स देणं आणि हे थोडंसं अतिशयोक्ती आहे.
ठीक.